M J news नव्वद आजच चॅनलला सबस्क्राईब करा.
ड्रग्ज प्रकरणातील आरोपी खासदार लंकेचा कार्यकर्ता, त्या फोटोंनी वाढल्या चर्चा. अहिल्यानगर प्रतिनिधी. पुणे जिल्ह्यातील शिरुर येथे पकडलेल्या ड्रग्ज प्रकरणाचे धागेदोरे अहिल्यानगरपर्यंत पोहोचले आहेत. गेल्या आठवड्यात अहिल्यानगर स्थानिक गुन्हा शाखेच्या श्यामसुंदर विश्वनाथ गुजर या पोलीस कर्मचाऱ्याला अटक झाली. शिरुर येथील गॅरेज चालक असलेल्या शादाब शेख याच्याकडे सापडलेले ड्रग्ज हे पारनेर तालुक्यातील कोहोकडी येथील ज्ञानदेव उर्फ माऊली बाळू शिंदे याने दिल्याचे तपासात समोर आले. आता हाच माऊली शिंदे हा खासदार लंके यांचा कट्टर कार्यकर्ता असल्याच्या चर्चा दबक्या आवाजात सुरू झाल्या आहेत. माजी डॉक्टर खासदार सुजय विखे पाटील यांनी शुक्रवारी या ड्रग्ज प्रकरणात पोलिसांवर काही गंभीर आरोप केले. ड्रग्ज प्रकरणातील म्होरक्या श्यामसुंदर गुजर हा काही दिवसांपूर्वी पारनेर पोलीस स्टेशनला कार्यरत होता. तेथे त्याच्या कार्यपद्धतीवर गंभीर आरोप झाले होते. अवैध व्यावसायिकांशी त्याचे संबंध होते. त्याच्या विरोधात तक्रार झाल्याने त्याची बदली थेट नगर एलसीबी शाखेत करण्यात आली. वास्तविक गंभीर आरोप असलेल्या पोलीस कर्मचारी एलसीबीत कसा घेतला जातो असा सवाल डॉक्टर विखे पाटील यांनी उपस्थित केला होता. शिवाय त्याला एलसीबीत घेण्यासाठी कुणाची शिफारस होती हेही पोलिसांनी पत्रकारांना सांगावे असे आवाहन विखे पाटील यांनी केले होते. आता याच ड्रग्ज प्रकरणातील शिरूर पोलीस ठाण्यात दाखल एफ I R viral झाली आहे. त्यात पारनेर तालुक्यातील कोहकडी हमावाडी येथील माऊली शिंदेचा सहभाग असल्याचं फिर्यादीत दाखल आहे. याच माऊली शिंदेचा खासदार निलेश लंके व त्याची पत्नी राणी लंके यांच्यासोबतचे फोटो आता व्हायरल झाले आहेत. अगदी माऊली शिंदेच्या मुलाच्या वाढदिवसालाही खासदार लंके उपस्थित असल्याचे फोटो व्हायरल झाले आहेत. आरोपी शिंदे याचे कुटुंब राणी लंके यांच्यासोबतही काही फोटोत दिसत आहे. याच फोटोवरून आता राजकारण तापले आहे. दोन दिवसापूर्वी सिस्पे इन्फिनिटीत आपले नाव जाणीवपूर्वक गोवले गेल्याचे लंके यांनी सांगितले होते. शिवाय पारनेरला बदनाम करण्याचा विरोधकांचा डाव असल्याचेही लंकेंचे म्हणणे होते. परंतु आता पुन्हा एकदा थेट मुख्य आरोपी सोबतचे खासदार लंके यांचे फोटो व्हायरल झाल्याने चर्चांना उधाण आले आहे. माऊली शिंदेचे नाव आरोपपत्रात येऊ नये म्हणून एक नेता अर्धा तास पोलीस ठाण्यात बसलेला होता असा आरोपही डॉक्टर सुजय विखे यांनी केला. त्यामुळे हा नेता कोण या चर्चांनाही उधाण आले आहे. खासदार लंके यांचे यापूर्वी अनेकदा कुख्यात आरोपींसोबतचे फोटो व्हायरल झाले आहे. अगदी पुण्यातील डॉन गजा मारणेचा सत्कारही खासदार लंके यांनी स्वीकारला होता. सिस्पेचे संचालक हे आपले पाहुणे आहेत असं वक्तव्यही त्यांनी केलं होतं. त्यानंतर याच पाहुण्यांनी शेकडो कोटीचा घोटाळा केला होता. आता ड्रग्ज प्रकरणातील आरोपीसोबतचे त्यांचे फोटो व्हायरल झाल्याने खासदार लंके पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. तो मी नव्हेच ही भूमिका घेणाऱ्या खासदार लंके यांनी या फोटोबाबत प्रतिक्रिया द्यावी अशी मागणी सध्या महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून केली जात आहे.